seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. दक्षिण भारतात, पूर्व भारतामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. थोडं विदर्भातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात जसाही नव्याने WD 3 तारखेला येईल तसं संपूर्ण भारतात मान्सूनपूर्व पावसाचा जोर वाढणार आहे. आज 30 तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडी उष्णतेची लाट राहणार आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र उद्याही तिचा प्रभाव राहणार आहे. 2 तारखेलाही प्रभाव राहणार आहे. 3 तारखेपासून हा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. 4 तारखेला प्रभाव जवळपास नसल्यास जमा असेल. 5, 6, 7 आणि 8 तारखेला महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट असणार नाही. सध्या आपण बघतो भारतात, उत्तर भारत, मध्य भारत, पश्चिम भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. मात्र ओरिसाच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये आणि थोडं केरळच्या, तामिळनाडूच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण आहे. शिवाय अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मध्य बंगालच्या उपसागरामध्ये थोडं पावसाळी वातावरण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह तयार झालेलं आहे. ह्या वातावरणाचा सकाळी जरी आपल्याला फार परिणाम दिसत नसला तरी दुपारनंतर हा परिणाम मान्सूनपूर्व पावसाच्या लक्षणानुसार वाढणार आहे. मध्य भारतावर आज विशेष पावसाळी वातावरण दिसणार नाही. पूर्व भारतावर मात्र थोडं पावसाळी वातावरण आहे. केरळमध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती पूर्व भारतात राहील, परंतु पूर्व भारतातील पावसाचं वातावरण थोडं अंतर्गत भागात भारतात सरकण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगडपर्यंत ते वातावरण सरकण्याची शक्यता आहे. 2 तारखेलाच उत्तर भारतामध्ये WD सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव उत्तर भारतातील काही भागात जाणवणार आहे. परंतु त्याच वेळेस आपण या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बघतो, जे पावसाची निर्मिती करण्यास WDमुळे ते कारणीभूत ठरणार आहे. त्याच वेळेस आपण हेही बघतो की बंगालच्या, खास करून अरबी समुद्राच्या मध्यावर या ठिकाणी एक अँटी सर्क्युलेशन आहे आणि याचाही वाऱ्यांचा प्रवाह हा गुजरात, राजस्थानवर सरकत असल्यामुळे याही ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते भविष्यामध्ये. सध्या मात्र इथे कोरडे वारे आहेत. साधारण 3 तारखेपासून वातावरणात खूप बदल होईल, कारण उत्तर भारतातील WD, पूर्व भारतातील WD आणि दक्षिण भारतातील कमी दाब याचा ट्रपच्या माध्यमातून मोठा प्रभाव वाढणार आहे. 4 तारखेला देखील उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये आणि पश्चिम भारतामध्ये देखील किंवा दक्षिण भारतातही पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात देखील 4 तारखेला पावसाचे वातावरण आहे. आपण बघतो 5 तारखेला देखील भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. महाराष्ट्रातही त्याचा परिणाम असण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण वाढत असून उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत असं देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. ही पावसाळी परिस्थिती 7 तारखेला देखील महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. तर 9 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची शक्यता अजून तरी कायम दाखवली जाते आहे. सध्या बदलत्या वातावरणानुसार पूर्व भारतामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती आहे. विदर्भात थोडं वातावरण राहील. केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे आणि अंदमान निकोबार बेटांपासून श्रीलंकेपर्यंत आणि म्यानमारच्या दिशेने एक वादळी वातावरण आहे. या वातावरणात पुढे भविष्यात वाढ होत जाणार आहे आणि त्यामुळे उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत असं पावसाळी वातावरण वाढत जाईल. विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता 3 तारखेला आहे. मात्र भारतातल्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती वाढत जाण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील आपण बघतो भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असू शकते. 5 तारखेला थोडं गुजरात, राजस्थानच्या दरम्यान पावसाळी वातावरण वाढतंय. दरम्यान महाराष्ट्रातही थोडं वातावरण बदलण्याची शक्यता आहे. 6 तारखेला आपण बघतो गुजरातवर एक पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि पालघरमध्ये देखील पावसाळी परिस्थितीची वाढ होण्याची शक्यता आहे. या पावसाळी परिस्थितीत गारपीट आणि वादळी वातावरण असण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघर भागातील शेतकऱ्यांनी शेतीच्या कामांचं नियोजन करा. गुजरातवर तयार होणारं वातावरण हे थोडं कोकण किनारपट्टीला सरकत असल्यामुळे 7-8 तारखेच्या दरम्यान पालघर, मुंबई, ठाणे, कल्याण, त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या लगतच्या जिल्ह्यांमध्ये देखील म्हणजे सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर या भागातही पावसाची शक्यता आहे. आपण 9 तारखेला बघतो महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 10 तारखेला देखील पावसाचा अंदाज कायम आहे महाराष्ट्रामध्ये आणि मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव आता वाढत जाईल. मी जसं सांगितलं होतं की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान 10 तारखेनंतर वातावरण बदलाची सुरुवात होईल.
महाराष्ट्रात 11 तारखेला मान्सून पूर्व पाऊस, तर मध्य बंगालच्या उपसागरात किंवा दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये मान्सूनसाठी पूरक वातावरण तयार होत आहे. गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात आज पावसाची शक्यता आहे. उद्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजेच कोकण किनारपट्टीसहित पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात ढगाळ वातावरण वाढू शकतं. गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली परिसरात पावसाचं प्रमाण वाढू शकतं 1 तारखेला. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पावसाचा अंदाज 2 तारखेला कायम आहे. पावसाच्या प्रमाणात 3 तारखेला वाढ होईल. संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांना वातावरण बदलणार आहे. मान्सून पूरक पावसाळी वातावरण सुरू होईल. पूर्व विदर्भ, नांदेड, लातूर, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहीलच. जळगाव, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा भागातही पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. आपण बघतो की नंदुरबार, नाशिकच्या परिसरात पावसाचं प्रमाण वाढू शकतं भविष्यामध्ये. थोडं नांदेड आणि चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या भागातही वातावरण बदलणार आहे. पावसाळी मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कायम आहे. 5 तारखेपासून तर फार मोठा बदल हवामानात होईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये अगदी छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नांदेड, वाशिम, हिंगोली, नागपूरपर्यंत किंवा गोंदियापर्यंत, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील पावसाळी वातावरण आहे आणि अगदी सातारा, पुण्यापासून तर उत्तर महाराष्ट्रापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील पावसाळी क्षेत्र जवळपास मुंबईसह पालघरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता गुजरातवर आहे. पूर्व भारतातही आणि पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण परिसरातही पावसाची शक्यता 7 तारखेला आहे. एक नवीन वातावरण विशाखापट्टणमकडून महाराष्ट्रावर विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. त्यामध्ये सोलापूर, लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात पावसाचं वातावरण 8 तारखेला असणार आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न की संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाची परिस्थिती कधी निर्माण होईल? तर साधारण 14 तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनच्या पूर्व पावसाची पाऊस परिस्थिती निर्माण होईल असा आपला अंदाज आहे.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.